Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आज आपण मोहोळ शहरातील शिवाजी चौकात आहोत. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मोहोळ नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमधील जे उमेदवार आहेत ते उमेदवारही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मोहोळ शहराच्या नगरसेविका सिमाताई पाटील याही या ठिकाणी उपस्थित आहेत. एकूणच नगर परिषद निवडणूक ही कशा पद्धतीने होणार आहे या संदर्भात आपण सिमाताई पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमुख नेत्या या ठिकाणी सिमाताई पाटील आपल्या सोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की माहिती, एकूणच आपण किती उमेदवार या ठिकाणी मोहोळ नगर परिषद निवडणुकीसाठी उभे करत आहोत. मोहोळ नगर परिषद या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाकडून एकूण किती नगरसेवक या निवडणूक रिंगणात आहेत?
मोहोळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या अनुषंगानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी मशालीच्या माध्यमातून गेल्या काही दिवसामध्ये निवडणूक लागल्यानंतर आमच्या वरिष्ठाकडून, आमच्या पक्षाकडून आवाहन केल्याप्रमाणे मोहोळ शहरातील इच्छुक उमेदवारांची बैठक झाली. त्याच्यामध्ये शेकडो उमेदवारांनी या ठिकाणी आपली इच्छा व्यक्त केली. इच्छुक म्हणून त्यांनी आपल्या पक्षाकडे ती मागणी केली आणि किती जरी इच्छुक असले तर त्या ठिकाणी आपल्याला 20 नगरसेवकांसाठी आणि 1 नगराध्यक्षासाठी आपल्याला या ठिकाणी त्यांची निवड करायची होती. या ठिकाणी जे उमेदवार आज या ठिकाणी निवडून म्हणजे ज्यांची पक्षानं AB form देऊन यांना आपल्या या प्रभागामध्ये उभारण्यासाठी उमेदवारी दिली, ह्या सर्व उमेदवाराचे प्रथमतः मी पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करते, त्यांचे आभार, त्यांचे त्यांना त्यांचे अभिनंदन करते एवढ्यासाठीच की मोहोळ शहरामध्ये पहिली जी निवडणूक झाली 2016च्या माध्यमातून पहिली निवडणूक झाली आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आमचा पक्ष काय करेल, तुमचा पक्ष काय करेल अशा माध्यमातून या ठिकाणी टीका टिप्पणी केली गेली. परंतु शिवसेना हा पक्ष मुळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार चालत असताना गेले 40 वर्ष या ठिकाणी या मोहोळ शहरामध्ये सामाजिक कामाच्या माध्यमातून अग्रेसर आहे आणि या मोहोळ शहरातल्या नागरिकांनी वारंवार या ठिकाणी शिवसेनेच्या नगरसेवकाला म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये जास्तीत जास्त लोकांना निवडून दिलंय. परंतु आतापर्यंत आम्ही जो विकास केलेला आहे हा सर्वांच्या सर्वश्रुत सर्व वार्डामध्ये आम्ही विकास केलेला आहे. या ठिकाणी 20 वा 10 वार्डामध्ये 19 उमेदवार या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मिळाले असून त्यांनी आज या ठिकाणी फॉर्म भरले आहेत आणि एक नगराध्यक्षासाठी एक जो आम्हाला जो उमेदवार मिळाला नाही असं मी म्हणणार नाही, तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला एक उमेदवार या ठिकाणी मिळाला नाही, एवढंच या ठिकाणी सांगू.
आपल्या जी खरी लढत आहे ती भाजपा बरोबर असेल की शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या बरोबर असेल?
आता खरी लढत आम्ही या ठिकाणी सांगत असताना आम्ही आमची लढत आम्ही ठेवणार नाही. आम्ही विकासाच्या माध्यमातून लोकांच्या पुढे जाणार आहे, लढत मानणार नाही. लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे कुणाला निवडून द्यायचं आहे, कुणी विकास कसा काय केलेला आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये ज्यांनी या मोहोळ शहरामध्ये मोठमोठे फ्लेक्स लावून प्रचार केला होता, आम्ही मोहोळ शहराला शांघाय करीन, आता हे काय सांगते येत आहे, ह्यांना पाठ आहे ते. तर आम्ही या ठिकाणी परदेशातल्या एखाद्या शहराचं नाव घेऊन या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही मोहोळ शहराला चा कायापालट करू, आम्ही मोहोळ शहरामध्ये असं करू, आम्ही मोहोळ शहरात तसं करू. परंतु आज आपण पाहतोय मोहोळ शहरामध्ये जात असताना पहिल्यांदा आपल्याला दर्शन होतं ते खड्ड्यांचं, अस्वच्छतेचं, धुळीचं. या ठिकाणी मोहोळ शहरातली सगळी जनता, सगळे मतदार या ठिकाणी त्रासून गेले आहेत. अनेक लोकांना फुफ्फुसाचे त्रास होत आहेत, अनेक लोकांना मणक्याचे त्रास होत आहेत. अक्षरशः लोक म्हणतायत की ही निवडणूक केव्हा एकदा होते आणि आपल्याला योग्य माणसाच्या पाठीमागं, योग्य उमेदवाराच्या पाठीमागं, योग्य पक्षाच्या मागे आपल्याला जायचं आहे, हे लोकांनी ठरवून ठेवले. आणि मी या ठिकाणी विश्वासून तुमच्या माध्यमातून सांगते, लोकांना आव्हान करते की आपण आमच्या पक्षाला काय निवडून द्यायचं आहे. मी या ठिकाणी थोडक्यात सांगते की मी शिवसेनेची सरपंच म्हणून ज्यावेळेस या शहरामध्ये काम केलं आणि आम्ही ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे या गावातला आम्ही विकास केलेला आहे. आज ही आमची काही कामं आहेत, हे माझे सर्व सहकारी माझ्यासोबत त्यावेळेस काम करत असताना काही ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुद्धा त्या माझ्यासोबत होते. त्यावेळेस जो विकास केलेला आहे त्या विकास आज आपल्याला गल्ली बोळाच्या कानेकोपऱ्यात मला दिसतोय. रस्ते का फुटले गेले? तुम्ही मोफत म्हणतायत, आमच्या एखाद्या समोरच्या व्यक्तीला तुम्ही सांगतायत, मी त्यांना मला त्यांची नावं घ्यायची नाहीत, त्यांना शिवीगाळ करताय, त्यांच्याबद्दल तुम्ही अपशब्द वापरताय आणि तुम्हाला कसं चांगलं म्हणायचं हे तुम्ही सांगताय. परंतु मोहोळची लोक आता या ठिकाणी सुज्ञ मोहोळचा मतदार आहे तो निश्चित रूपाने आमच्या पाठी मागे येईल आणि बहुमताने आमचा या ठिकाणी नगराध्यक्ष होईल असं मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
मोहोळ शहरामध्ये प्रामुख्यानं आपली सत्ता आल्यानंतर प्रामुख्याने कोणती कामं हाती घेतात किंवा काय होणं गरजेचं आहे?
या ठिकाणी पहिल्यांदा आमचा एकच या ठिकाणी अजेंडा असेल की मोहोळ शहरातील जे रस्ते आहेत ते दर्जेदार झाले पाहिजेत.
लोकांना पाण्याचा, रस्त्याचा, शौचालयाचा, लाईटचा, विजेचा हा प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या आम्ही या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण एकूणच मतदाराला काय आवाहन कराल?
लोकांना जे पाहिजे तो आम्ही या ठिकाणी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
शिवसेनेचे युवा नेते महेश देशमुख आपल्यासोबत आहेत. तर एकूणच महेश देशमुख, आपली सत्ता आल्यानंतर आपण मोहोळ शहराचे काय विजन आपल्या समोर आहे आणि प्रामुख्याने कोणती कामं आपल्या स्वरूपात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मोहोळ शहरात तुम्ही गेल्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर आज जवळजवळ 9 वर्ष झालं. 9 वर्षात मोहोळचं जे भकासपणा आलेलं आहे, धुळीचं साम्राज्य आहे, आरोग्याच्या समस्या आहेत, स्वच्छतेच्या समस्या आहेत, पाण्याचे प्रश्न बऱ्यापैकी आहेत. तर त्या सोडवण्यासाठी गेल्या वेळेस सुद्धा आम्ही मतदारांसोबत गेलो होतो. मतदारांनी आमच्यावर भरभरून विश्वास ठेवला होता. आमचे 6 उमेदवार विजयी झाले. आमच्या 2 जागा, एक 5 मतांनी गेली, एक 9 मतांनी गेली. परंतु मोहोळ शहरात शिवसेनाच हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. आणि आम्ही गेल्या वेळेस तीच जनतेला आश्वासन दिली होती. आमच्या नगरसेवकांनी निवडून आलेल्या त्यांच्या त्यांच्या वार्डात आज सिमाताई असतील, सत्यवान देशमुख असतील किंवा इतरही नगरसेवक, त्यांनी त्यांच्या त्यांच्या वार्डात त्या त्याप्रमाणे प्रयत्न बरेचसे केले आहेत सत्ता नसताना. गेल्या वेळेस आमदार देखील नव्हते आमच्यासोबत. आज आमदार या मोहोळ विधानसभेचे आपल्या विचारात झालेले आहेत. तर ही सत्ता शिवसेनेची आमच्यासोबत राहिल्यानंतर, मोहोळचे नागरिक आमच्यासोबत राहिल्यानंतर प्रामुख्यानं मोहोळच्या स्वच्छतेचे, मोहोळच्या मूलभूत सुविधाचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, हे आरोग्यविषयक प्रश्न, ज्या काय गरजा मूलभूत आहेत त्याच्यावर नागरिकांचे जे हाल चालू आहेत ते हाल मिटवण्याचं काम ही शिवसेना सगळ्यांच्या माध्यमातून करणार आहे. मगाशी आम्ही तुम्ही माईंना विचारलं की आमची लढत कोण, आमच्या विरोधात असणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे. आमची लढत प्रत्येकांसोबत राहणार आहे. आमची लढत नागरिकांच्या प्रश्नासाठी आम्ही कुणालाही अंगावर घेऊन लढत खेळून विजयी होण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही मतदाराचे पाय धरून आमचे विजन मांडून आमचे काय विचार असतील ते त्यांना पटवून देऊन निश्चित या मोहोळ शहरासाठी आज जे आमचे उमेदवाराची तुम्ही यादी जर पाहिली, सर्वसमावेशक, सर्व समाजाला प्रतिनिधित्व देणारं आणि सर्व वयोगटाला प्रतिनिधित्व देणारं, तेवढंच महिलांना प्रतिनिधित्व देणारं आमचं पॅनल आहे. आणि आदरणीय दीपक मेंबर गायकवाड, जिल्हाप्रमुख गणेशदादा वानकर, उद्धवसाहेब ठाकरे आणि आदित्य साहेब ठाकरे, तुम्हाला माहिती आहे आदित्य साहेबांचं विजन शहरांसाठी काय आहे. तर त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहोळची जनता 100% मशालीच्या चिन्हावर मतदान करून ह्या आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला निर्भेळ असं यश या मोहोळ शहरातनं देईल. आणि मी तुमच्या माध्यमातून प्रत्येक मतदाराला विनंती करतो की एक टर्म तुम्ही दुसऱ्यांची बघितलेली आहे, ज्यांनी त्यांचे विचार 6 महिन्याला बदलतात, त्यांची पक्षनिष्ठा वर्षाला बदलते, त्यांचे तत्व बदलतात, किंवा ते जे आजपर्यंत शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार सांगत होते, आज ते एकनाथ शिंदे आणि भाजपचे विचार सांगतायत. तर त्या अशा वर्षाला मानसिकता किंवा विचार तत्व बदलणाऱ्या माणसांना मोहोळची शहराची जनता साथ देणार नाही. मोहोळ शहर हे अतिशय सुज्ञान नागरिकांचं शहर आहे. त्यांना माहिती आहे मोहोळ शहरासाठी कुठल्या पक्षाचे नेते अर्ध्या रात्री फोन केल्यानंतर उपलब्ध होतात. मग ते कोणाचा अपघात असो, पोलीस प्रशासनासोबतचं काय असो किंवा इतर प्रशासनासोबतचा वाद असो, कुठलेही अनैतिक धंदे न करणारे आमचे उमेदवार आणि आमचे नेते आहेत. त्यामुळं मोहोळ शहराच्या जनतेला सगळं माहिती आहे. जनता भरभरून आम्हाला आशीर्वाद देईल. तुमच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाच्या पायावर एक मी विनंती करतो की काही करून ह्या वेळेला आम्हाला काम करण्याची संधी द्या. पुढच्या 5 वर्षात दुसरं कोणाला मत मागायची संधी सुद्धा आम्ही मिळवून देणार नाही. एवढं काम आम्ही या मोहोळ शहरात करून दाखवू, हा शब्द मी तुमच्या माध्यमातून देतो.
धन्यवाद. हे होते महेश देशमुख. यांनी सांगितले की 6 महिन्याला पक्ष निष्ठा बदलणाऱ्या लोकांना सत्ता देऊ नका. तुम्ही त्यांना सत्ता देऊन बघितलेली आहे, आता यावेळेला आम्हाला सत्ता द्या, आम्ही निश्चितच मोहोळ शहराचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.